तो का बघा तुम्ही मुसळासारखं वॉटर सोडा, मुसळासारखं.
एखाद्या शास्त्रज्ञाला सुद्धा अभ्यास करायला भाग पडेल असं तंत्रज्ञान आपल्या महाराष्ट्रात विकसित केलंय.
माझं स्वप्न आहे, मी ह्या ऊसाची कमीत कमी 30 फूट ते 40 फुटापर्यंत ह्याची लांबी नेणार आहे. दिसल तुम्हाला भविष्यात ऊस बघा या 30 आणि 40 फूट जर नेला आणि हा जर ऊस मनगटा एवढा जर असला तर पत्रकार साहेब तुम्ही एक मला सांगा, हा जर ऊस मनगटा एवढा झाला आणि 30-40 फूट झाल्यावर ह्याचं वजन कमीत कमी 5 किलो 7 किलो 6 किलो झालं पाहिजे. रोटेशन तुम्ही पाळलं पाहिजे. आज तुम्ही शेतकरी आळशी पीक म्हणून त्या ऊसाकडे बघताय.
बागायतदाराला जशी रांगडी टोपी असते तशी टोपी आणि हा गमजा नाना, आणि तुम्हाला एक दैविक शक्ती असावी त्याला अनुसरूनच तुम्ही हे समाज प्रबोधन करताय, हे सामान्य गोष्ट नाही. तर एकंदरीत तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला अतिशय मोलाची माहिती दिली. पुन्हा एकदा तुमच्या सर्व कामाला आम्ही धन्यवाद देतो आणि हातात हात द्या नाना. सर्वात शेवटी तुम्ही अतिशय मोलाची माहिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.